परमपूज्य गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादानं व आत्मा मालिक शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांच्या संकल्पनेतून तसेच वसतिगृह सं व्यवस्थापक यांच्या मार्गदर्शनातून आत्मा मालिक शैक्षणिक संकुलात शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये एका अनोख्या नवीन उपक्रमास सुरुवात झाली असून आत्मा मालिक वस्त्रदान उपक्रमाअंतर्गत आत्मा मालिक शैक्षणिक संकुलातील विद्यार्थी हे उन्हाळी सुट्टीसाठी घरी जाताना आपल्या चांगल्या प्रतीचा गणवेश हा प्रांजळ भावनेनं वसतिगृह विभागास जमा करतात. सदर गणवेश आत्मा मालिक शैक्षणिक संकुलातर्फे गरीब व अनाथ विद्यार्थी, विविध वृद्धाश्रम व सेवाभावी संस्था यांना वाटप केला जातो. दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रविवार या शुभदिनी साईबाबांच्या पुण्यभूमी साई आश्रया परिवारातील अनाथ चिमुकल्यांना, वृद्ध महिला, पुरुष यांना गणवेश, साडी तसेच स्पोर्ट्स गणवेशाचं व खाऊचं वाटप करण्यात आलं. यावर्षी आत्मा मालिक शैक्षणिक संकुलानं यावर्षी साडे तीन लाख वृक्ष लागवडीचा संकल्प केला असून साई आश्रया परिवाराचे संस्थापक डॉक्टर गणेश गळ दळवी यांना वृक्षभेट म्हणून देण्यात आले. संस्थेचे विश्वस्त हनुमंतराव भोंगळे यांनी उपस्थित असणारे कर्मचारी व चिमुकल्यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे सरचिटणीस व विश्वस्त हनुमंतराव भोंगळे, आत्मा मालिक शैक्षणिक संकुलाचे वसतिगृह व्यवस्थापक साईनाथ वरपे सर, पुरणगाव शैक्षणिक संकुलाचे शिस्त प्रमुख राजपूत सर, उपक्रम समन्वयक सोनवणे सर, अधीक्षक Bhad Digambar sir, military instructor Amol Wagh sir, सहाय्यक व्यवस्थापक हाऊसकीपिंग विभाग प्रमुख सुनील खरात सर, टेलरिंग विभाग कर्मचारी प्रसादालय व्यवस्थापक नितीन शिंदे सर, तसेच साई आश्रया परिवाराचे अध्यक्ष आणि संस्थापक डॉक्टर गणेशजी दळवी, साई आश्रया परिवाराचे प्रशासक वजीर सय्यद उपस्थित होते.
आत्मा मालिक माऊलींच्या चरणी कोटी कोटी भाव शून्य अर्पण. साईनाथांच्या चरणी कोटी कोटी भाव शून्य अर्पण. आज या साई आश्रय आश्रमामध्ये म्हणजे इथला रहिवासी असूनही येण्याचा योग आज आला आणि हा योग ज्यांनी आणला ते आमचे वरपे सर, त्यांचा स्टाफ यांचे मी प्रथम ऋण मानून आणि आभार मानतो. या साई आश्रयचे जे सर्वसर्वी आहेत, परंतु तळागाळापासून जे सेवा करतात ते दळवी आणि त्यांचा स्टाफ यांच्याही मी चरणी कोटी कोटी साष्टांग नमस्कार करतो. समाजाला बाहेरून पाहताना जे आतलं चित्र आहे ते दिसत नाही, ते चित्र दळवीसारख्या एका व्यक्तीने इतक्या चांगल्या प्रकर्षाने जगापुढे मांडणे, पब्लिक पुढे मांडणे इतकं सहज, सोपं आणि शक्य करून दाखविलं आहे. त्यांनी थोडक्यात आत्ता जी माहिती दिली त्या माहितीतून असं समजतं आहे की आम्ही आतापर्यंत असं समजत होतो, मी स्वतः तर असं समजत होतो की आपण खूप काही कार्य करतो आहोत, गेल्या चाळीस वर्षापासून सद्गुरूंच्या सेवेत आहोत, अन्नदान करत आहोत, भिक्षा फेरी मागत आहोत, रात्रंदिवस अन्न छत्र चालवत आहोत. परंतु जेव्हा एखाद्या सात दिवसाच्या किंवा आठ दिवसाच्या मुलाला बरोबर घेऊन आणि त्याचा सांभाळ करून त्याला मार्गस्थ करणे ही म्हणजे एखादा भवसागर पार करण्यापेक्षाही मोठं चित्र आहे. आणि हे काम दळवी आपण करत आहात. आपण केवळ स्तुतीला नव्हे तर पूजेला पात्र आहात, इतके तुम्ही धन्य आहात. मी माझ्याकडे लहान मुलं आहेत, पाचवी म्हणजे पहिलीला पाच वर्षाची मुलं आम्ही घेतलेली आहेत. त्या मुलांकडे पाहिल्यानंतर आपल्याला आपला नातू आठवतो, आपला लहान भाचा आठवतो आणि त्यांचे लाड आणि यांचे लाड याच्यामध्ये फरक का असावा? शेवट सगळीच जर एका ईश्वराची लेकरे आहेत, आपण सर्व जर एक आहोत, प्रत्येकामध्ये आत्मा आहे, तर प्रत्येकाला सारखं का नाही? तर ही जी स्थिती आहे ही स्थिती बदलण्याचं कार्य करणारे हे दळवी जे आहेत हे सर्वात महान आहेत. येथे काही पालकही, पालक म्हणजे जे निराधार व्यक्ती आहेत त्याही आलेले आहेत, काही महिला भगिनी देखील आहेत, मुलं मुली आहेत. बघा, जगामध्ये जगायला फार काही लागत नाही, जगण्यासाठी पोटासाठी फार थोडं लागतं, पण नुसतंच खाण्यासाठी जर जगायचं म्हटलं तर मग काहीच पुरत नाही, त्याला मग मर्यादा नाहीत. अमर्याद असं ते साम्राज्य तो मनुष्य वाढवत असतो आणि त्यात गुंतत राहतो. परी कोश कीटकांचे आपले आपण शत्रू होईजे, असे तुकाराम महाराजांची ओवी आहे. तो कीटक असतो, तो स्वतःभोवतीच त्याचं कोश विणतो आणि त्याच्यातच तो मरतो. तसं आपण संसारी माणसं देखील आपला स्वतःच सगळं वैभव आणि साम्राज्य वाढवत असतो आणि त्याच्यात आपण इतके गुरफटतो की आपला जीव कधी निघून जातो आपल्याला समजत नाही. आपण सर्वजण कधी मुलांनो, तुम्ही सर्वजण कधी स्वतःला निराधार किंवा अनाथ समजू नका. सर्वांचा नाथ तो साईनाथ आहे आणि तोच आपली आई आहे, वडील आहे आणि जे काही मिळतं ते त्याच्याच कृपेने मिळतं असं समजून दररोज सकाळी एक पाच मिनिटं मांडी घालून बसायचं आणि त्यांचं ध्यान आपण आपल्या हृदयात करायचं. सर्वांना मी बोलतोय समजताय ना?
सर्वांनी सकाळी उठलं, सुचिरभूत झालं की एका जागेवर बसायचं आणि साईबाबांना आपल्या हृदयात बघायचं. बघताना डोळे मिटून घ्यायचे आणि आतमध्ये बघायचं. बघता बघता ओम म्हणायचा आणि मग शांतपणे जितक्या वेळ बसता येईल, पाच मिनिटं, दहा मिनिटं, पंधरा मिनिटं. त्यामुळे आपले ज्या अंतरशक्ती आहे त्या शक्ती रोम रोम जागरूक होतो आणि आपल्याला आपोआप पुढचा मार्ग एकदम चांगला मार्ग समजतो. आता तुम्ही एक मिनिट ध्यान, ते ध्यान मी जे सांगतो ते करणार आहात, मी स्वतः सांगतो तुम्ही करा.
ओम साईराम. आज आपल्या साई आश्रय परिवारामध्ये आत्मा मालिकचे ट्रस्टी आदरणीय हनुमंतराव भोंगळे साहेब आज या ठिकाणी आपल्या साई आश्रयात भेट देण्यास आले. त्याचबरोबर आत्मा मालिक येथील सर्व सेवा करणारे तसेच शिक्षक वृंद या सर्वांचं आपण सर्वप्रथम टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी स्वागत करू. गेल्या एक दोन महिन्यापासून वरपे सरांनी मला फोन केला होता की आपल्या साई आश्रयातील मुलांना आपण या ठिकाणी एक युनिफॉर्म म्हणून जे ना आपण स्पोर्ट ड्रेस म्हणता येईल किंवा नाईट ड्रेस अशा प्रकारे आपण कपडे या मुलांना द्यायचे आहेत. आणि त्यांनी अगोदर सर्वप्रथम येथील पुरुषांचा असेल मुलांचा असेल सर्वांची मापं घेतली आणि त्यानंतरच आज या ठिकाणी नियोजित कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. आणि आम्हाला वाटत नव्हतं की आत्मा मालिकचे एवढे मोठे आदरणीय पूजनीय व्यक्ती या ठिकाणी आपल्या साई आश्रयाला येतील आणि खूप असं अनमोल मार्गदर्शन या ठिकाणी आपल्याला मिळेल आणि खरोखर खूप छान असं मार्गदर्शन मिळालं, खूप काही शिकायला मिळालं. त्याचबरोबर मुलांना ज्या त्यांनी जे एकदम मनाने जे शिकवलंय, ध्यानस्थ कसं बसायचं आणि कसं हे करायचं, तर नक्कीच मला असं वाटतं की मुलं देखील अशा प्रकारे ध्यानस्थ होतील आणि याने खूप मोठं काम मुलांचं देखील होईल. एकाग्रता बुद्धी ही खरोखर जी वाढती या मेडिटेशनमुळेच वाढती आणि खरोखर आपण ते नेहमी केलं पाहिजे. आपण कधीतरी करत असतो परंतु नित्य नियमाने आपण जर ते केलं तर नक्कीच आपण सद्गुरुचरणी नेहमी राहू आणि आपली बुद्धी वृद्धिंगत नेहमी वाढत राहील. आपण अभ्यासात, खेळामध्ये, सामाजिक कार्यामध्ये नेहमीच आपण पुढे अग्रेसर राहू असं मला या ठिकाणी वाटतं. आणि सर मी थोडक्यातच सांगतो की साई आश्रयाचा प्रवास हा दोन हजार तेराला सुरू झाला आणि छोट्याशा आमच्या घरामध्ये हा प्रवास आम्ही सुरू केला. त्यावेळी चार मुलं होती जी आम्हाला स्मशानभूमीत सापडली होती, ज्यांना कोणी स्वीकारत नव्हतं. अशांपासून आम्ही ही सुरुवात केली आणि एक दीड वर्षांनीच सांगायला आता योगच आहे की ती मुलं आपल्याकडे होती आणि एक साई भक्त आले आणि त्या साई भक्तांनी आपल्या आत्मा मालिक येथे त्या मुलांना ऍडमिशन करून दिलं.
आज ही मुलं अकरावी बारावी शिकत आहे आणि आत्मा मालीक या संस्थेमुळं खूप चांगलं शिक्षण त्यांना मिळालं आणि खूप आनंद आम्हाला त्या ठिकाणी झाला की आपण सुरुवात केली आणि त्या मुलांचं भविष्य त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आत्मा मालीक येथे सुरक्षित आणि चांगलं झालं. तसंच पुढे जाऊन अनेक मुलं आम्हाला मिळाली जे रस्त्यावर असतील, निराधार असतील, अनेक परिस्थितीतून, अनेक समस्यातून, अनेक संकटातून ही मुलं आम्हाला मिळून आली आणि त्यांचं सांभाळ, पालनपोषण आणि शिक्षण करण्याची जबाबदारी आम्ही घेतली. आमच्याकडे काही नव्हतं, परंतु ईश्वराने, साईबाबांनी आम्हाला खूप मोठी साथ दिली. तुमच्यासारख्या दानशूर व्यक्तिमत्वांनी देखील आम्हाला मदत केली. म्हणूनच हा प्रवास खूप संकटातून पुढे गेला, परंतु आज एक आशाचा किरण, एक चांगलं उज्ज्वल भविष्य या ठिकाणी आम्हाला दिसत आहे. आणि खरोखर आपण पाहत पाहू शकता की आज ती जी छोटी मुलं होती ती साताऱ्या ठिकाणी, पुण्याच्या ठिकाणी, अनेक वेगवेगळ्या ठिकाणी, आळंदी असेल, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ते त्या ठिकाणी त्यांचं गुणकौशल्य, त्यांचं मेहनत त्या ठिकाणी दाखवत आहे. आणि एक दोन वर्षानंतर नक्कीच मला असं वाटतं त्यामधला कोणीतरी अधिकारी होईल, त्यामधला एखादा वारकरी संप्रदायाचं एक महाराज होतील की जे जेणेकरून ते कीर्तन, प्रवचन अशा माध्यमातून देखील समाजाची सेवा करतील. आणि आत्ताच मला सांगायला आनंद वाटतो की एक मुलगी जे आपले साई चरित्र पारायण उद्या सुरू होणार आहे, या सात दिवसाच्या दरम्यान एक दिवस तिचं कीर्तन त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तेवढी ती तेवढी कला तिने आज शिकलेली आहे आणि खूपच लवकर ती आज सध्या आठवीला आहे, अजून तिच्याकडे चार वर्ष आहे. आणि मला आशा वाटते की खरोखर पुढे जाऊन ती मोठी कीर्तनकार होईल आणि समाजामध्ये एक आपल्या हिंदू धर्माचा एक प्रचार प्रसार करेल आणि सद्गुरूंची सेवा देखील तिच्या हातून घडेल असं मला वाटतं. त्याचबरोबर जे कोणी अधिकारी होतील, वकील होतील, डॉक्टर होतील, आणि सर्वांनाच मुलांना सांगताना आम्ही सांगतो की तुम्ही वकील व्हा, डॉक्टर व्हा, कोणीही व्हा, परंतु सर्वप्रथम आपली जात ही माणुसकीची आहे हे विसरू नका. माणूस म्हणून नेहमी राहा. भलं ते तुम्ही तुमचं व्यक्तिमत्व हे खूप मोठ्या पदावर असेल, परंतु माणूस म्हणून माणुसकीच्या नात्याने असंच आपण एकमेकाला सहकार्य करून पुढे जाऊ आणि भविष्यात अशाच निराधार लोकांसाठी चांगलं काम करू, असंच नेहमी आमचं बोलणं त्या मुलांशी चालू असतं. आणि त्याचप्रमाणे मुलं देखील तयारी करतात, मेहनत करतात आणि त्यांचीच फलित म्हणून आज आपण पाहू शकता समता चॅरिटेबल ट्रस्टने देखील आम्हाला या ठिकाणी सव्वा एकर जागा दान केली आणि या सव्वा एकरमध्ये आज आपण नंदनवन उभं केलं आणि या नंदनवनाच्या माध्यमातून आज या ठिकाणी आजी आजोबा असतील, निराधार महिला असेल, दिव्यांग बांधव असतील, त्याचबरोबर मुले मुली असतील, अशा सर्व निराधार लोकांचा दोनशे साठ लोकांचा परिवार या ठिकाणी राहतो. आणि आम्ही या ठिकाणी कुठेही अनाथ हा शब्द न वापरता या ठिकाणी याला साई आश्रय परिवार म्हणूनच संबोधतो. आणि सरांनी जसं सांगितलं की कोणीही निराधार नाही, कोणीही अनाथ नाही, साईनाथच त्यांचे नाथ आहेत. आणि असंच मी नेहमी सांगत असतो की खरोखर कोणीही अनाथ व निराधार नाही, जेणेकरून आपण त्यांच्यासोबत आहोत, साईबाबा त्यांच्यासोबत आहेत. तुम्ही येणारे सर्व पालक त्यांचे मामा काका झालेला आहात, तेव्हा त्यांना अनाथ अनाथ म्हणण्याचं काही कारणच नाही. आणि थोडक्यात मी सांगून एवढं सांगतो की खरोखर अशा तुमच्यासारख्या लोकांमुळेच साई आश्रय परिवार नेहमी पुढे जात आहे आणि चांगल्या प्रकारे या मुलांची प्रगती असेल, या वयोवृद्धांचं आरोग्य असेल, यांची काळजी घेणं हे सर्व काही आम्हाला शक्य झालं ती साईबाबांची कृपा आणि तुमच्यासारख्या लोकांच्या सहकार्यामुळे. धन्यवाद. ओम साई.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.